पहिली गोष्ट म्हणजे नवज्योत बांदिवडेकर आणि माझी ओळख नव्हती त्यांना मी हरितुळेकर अशा वयाचे ते आहेत पण जेव्हा पहिल्यांदा तिने मला गोष्ट ऐकवली आणि गौरी माझ्या मित्राची गौ। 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 मुलगी तिथल्या बऱ्याच लोकांना माहीत नसेल पण हिचे आजोबा मराठीतले आणि हिंदीतले अत्यंत मोठे नाटककार पटकथाकार संवाद लेखक असे होते जर तिला ते आवडलं असेल आणि तिला ते मान्य असेल तर ते मुळात चांगलं असणार वेळेस निश्चित त्यानंतर ज्या माझी त्यांची भेट झाली मग आम्ही चित्रपटासाठी गेलो मिठाला काय म्हणतात मल्याळांमध्ये पाण्याला काय म्हणतात मल्याळांमध्ये इथून सुरुवात होती अशा अवघड अवस्थेमध्ये जाऊन तिथे काम करायचं बरं कलाकार बोलताना फार छान बोलतात वागताना वेगळे असतात तर अशी सगळी फलटण तिथे घेऊन जायची म्हणजे खूप कठीण काम आहे आणि दुसरं म्हणजे मला त्यांच्याबद्दल एक वाटतं की काही लोक अठ्ठ्याण्णव नव्याण्णव टक्के मार्क म्हणून वरती जातात मी मला पासष्ट सत्तर पुरायचे पण त्यांना शंभरच्या वर लागतात प्रत्येक गोष्टी थोडासा दुराग्र तो थो होता नाही ना ठीक आहे ना म्हणजे मला एक केस असा असला तर काय होत नाही तो त्यांना तसा म्हणजे तसाच पाहिजे आणि तो थोडासा तो हट्ट त्यांनी अशा पद्धतीने इतकं सुंदर त्याचं आयोजन केलं तुम्ही आता यांना विचारत की किती दिवस तुम्ही चित्रीकरण करत होता मला अजून पाच सहा दिवस सुद्धा चालले असते आणि खरं म्हणजे काय होतं की बरेच लोक मला आधी भेटले होते पण कधी भेटतात नाही भेटतात अश्विनीबरोबर मी काम केलं अजिंक्यबरोबर काम केलं शुभांगीबरोबर काम केलं शरद भुताडयानं तर आम्ही असं बघितलं नाटकात काम करताना सगळ्यांबरोबर मी थोडं बहुत काम केलं आहे पण हे सगळे एकत्र आणि हे एकत्र असताना सुद्धा मला अत्यंत गोष्ट आवडली याच्या बादली चित्रपटातली की माझं गाव रत्नागिरी तिथे आम्ही लहानपणी सत्तर बहात्तर माणसं गणपतीसाठी जमायच पण आमच्या घरात भांडणं व्हायची नाही त्यामुळे हळूहळू संख्या कमी झाली भांडायचं नाही मग यायचं कशाला गणपतीला हळूहळू कमी लागतो आणि आता ती परंपरा जवळजवळ लोप पावली ते या सिनेमातन तुम्हाला पुन्हा हे दिसेल की एकत्र कुटुंब पद्धतीचे फायदे काय आहेत त्यातला सण साजरा करणं सोडा त्यातनं माणसं स्वभावाचे कमोरे करतात जवळ येतात खाण्यापिण्याच्या अत्यंत पारंपरिक गोष्टी लुप्त पावले त्या हळूहळू कशा या चित्रपटाद्वारे जागृत होतील आणि समाजासाठी तो एक आरसा ठरेल की असंही जगता येतं आणि कदाचित असं जगलं तर ते चांगलं जगता येतं त्याबद्दल हा पायंडा इतक्या तरुण मुलांनी पाडला त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे आणि मी त्यांना कायम हहो जाहोच करील त्यांच्या पाठीवर सुद्धा करत होतो कारण त्यांचं मी काम बघितलं म्हणून मी त्यांना हौजव हो केलेलं आहे आणि हा चित्रपट सर्व कारणांनी चांगला झाला मी काही चित्रपट असे केलेत की के जे तिथल्या जेवणासाठी गाजले काही चित्रपट असे केले की तिथल्या रेस्टॉरंट चांगले होते हॉटेल चांगले होते म्हणून गाजले काही चित्रपट मग होते कथागिता बरी होती म्हणून गाजले परंतु हा हो चित्रपट सगळ्यांनाच आवडला पहिल्यापासून शेवटपर्यंत आणि मुख्य म्हणजे जे असतं ना की सैन्याचं पोट भरलेलं असतं की ते चांगलं लढतं ती काळजी निर्माता मंडळाने सगळ्यांसाठी व्यवस्थित केली आणि मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांचं सुयश चिंततो थोडं जास्त बोललो पण मला फारसे चित्रपटात कोणी काम देत नाही म्हणून कधी किती बनवणे बोलायला मिळेल पण मनापासून धन्यवाद सगळ्यांना